नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओ सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज पण आपला वाहनाचाच व्हिडिओ आहे, तर बघूया आज काय काय मावरा असते वाहनाला. आता आपला वाहना पाठीमागे बघू शकता तुम्ही, सगळा सुकत चालला आहे. तर बघूया आज काय काय मावरा भेटते, सगळा तुम्हाला दाखवत राहील. चला आता डायरेक्ट भेटूया मावरा पकडताना. मित्रांनो, समोर बघू शकता आता आपला वाहना सगळा सुकत चालला आहे हळूहळू. आणि या साईडला आपला राकेश आहे कोलबी पकडताना, समोर बघू शकता तुम्ही. आपल्या मित्रांनो वाहनाला कोलबी कमी आहे जरा, बारीक साईजची आहे बघा समोर. आता सगळा मासली पकडतील, तुम्हाला सगळा दाखवत राहीन, तुम्ही व्हिडिओला एन्जॉय करत राहा. मित्रांनो, हेसाल बघा, हेसाल. कोणा कोणाला हेसाल माहिती आहे मित्रांनो, लवकर कमेंट करा. कशी पलते बघा हेसाल. समोर मित्रांनो आपला राकेश आहे, कोलबी पकडते, तर दाखवते सगळी कोलबी तुम्हाला. आता आपला हळूहळू वाहना सुकलाय सगळा आणि इकडे राकेशने कोलबी पकडले बघा समोर. साईज बघा एक नंबर आहे सगळी, ब्रँडेड साईज. सगळे आपले माणसं आहेत घरातले, या साईडला मावरा पकडतान सगळा दाखवत राहील तुम्ही. समोर बघा पकडते आपला राकेश कोलबी आणि या साईडला पकडलेली कोलबी आहे मित्रांनो, बालदीन ठेवली बघा. साईज बघा, एक नंबर साईज आहे कोलबीची. सगळा दाखवत राहील व्हिडिओ, तुम्ही एन्जॉय करा. आसू भरून आणली कोलबी त्याने, या साईडला बघू शकता तुम्ही. साईज बघा, एक नंबर साईज आहे. तर आज मावरा काय काय भेटते वाहण्यात सगळा दाखवत राहील तुम्हाला. अजून पाणी सुकला नाही आपला, हळूहळू सुकत चालला सगळा. कोलबी बघा कोलबी. या साईडला मित्रांनो एक मोठा जित्ताडा आहे, 3-4 किलोचा. आता पकडतान कसा पकडतान सगळं समोर बघा. बाबा गेलन पकडायला ना, असून आलाय बघा जित्ताडा. साईज बघा एक नंबर, कसला उड्या मारते बघा मित्रांनो समोर. काम 25. एक जित्ताडा भेटला मित्रांनो आपल्याला, 3-4 किलोच्या वरती जाय, समोर बघू शकता तुम्ही.
आता याला पण सोडा पण पाण्यात जास्त टाइम जिवंत राहण्यासाठी. कसला आहे बघा बारामुंडी, एक नंबर साईज जिताडा. समोर मित्र आता बोयटा आहेत, जिताडा तर पकडला आपण आणि आता बोयटा आहेत ते पकडतात समोर बघा. बघा कसला पालाला बोईट मित्रांनो, आसूतून उड्या मारून डायरेक्ट गेला. बाबाने पकडलाय बोईट. आसून बघा साईज, बघा साईज बोईटाची, एक नंबर साईज. मित्रांनो आपल्याला एक जिताडा भेटलाय. आता आपण पुढच्या खड्ड्यात जाणार, काय काय मावरा भेटतं सगळं तुम्हाला दाखवत राहीन. तुम्ही व्हिडिओला एन्जॉय करत राहा. समोर बघा कोलबी, साईज बघा कोलबीची. आणि या साईडला पण कोलबीच आहे मित्रांनो, टप्पान तांबे आहेत बारीक बारीक. या साईडला बोयटा आहेत कोलबी, या साईडला पण बोयटा आहेत. सगळी कोलबी पकडलेली आहे मित्रांनो या साईडची. आत्ता आपण जाणार आहोत या साईडला खड्ड्यान पकडायला. या साईडला काय मावरा आहे तो सगळा दाखवीन तुम्हाला, व्हिडिओ फक्त एन्जॉय करत राहा. या साईडला मित्रांनो मोठी तांब आहे, तांब तांब मासा साईज बघा एक नंबर आहे. आता विशाल पकडणार आहे तांब मासाला, बघू विशाल कसा पकडताना तो. आता टोलक्या पण आहेत साईडला आणि एक तांब आहे, एक नंबर साईजची तांब आहे. पवते बघा कशी एक नंबर साईज बघा साईज. पलाला सुरुवात मित्रांनो तांबीची आणि आसून आली बघा. साईज बघा मित्रांनो, साईज किती किलोची असेल नक्की कमेंट करा लवकर. कसली उडली बाबा बाबा आले असून. बोयटा बघा, बोयटा बोयटा आणि तांब साईज मित्रांनो, साईज तांबची साईज बघा किती केजी असेल लवकर कमेंट करा. आणि या साईडला पण तांबच आहे, दोन दोन तांबे आहेत. आणि आपला राकेश आलाय पकडायला आसू घेऊन. एक तर आसून आली आणि दुसरी बाबा काढताना वडून बघा समोर ती आतमध्ये घुसत चालली. साईज बघा, या पण मोठ्या साईजचेच आहेत मित्रांनो. दुसरी पण आली बघा बाहेर, ये बघा कसली आहे दुसरी, एक नंबर आहे दुसरीची साईज. आणि आल्या डायरेक्ट आसून काम 25, दोन्हींचा पण काम 25 केला आहे. समोर बघू शकता राकेशनी. दाखवतो तुम्हाला आता कसले आहेत त्या तांबी बघा. मगाशी पकडलेले विशालनी तांब आणि या दोन राकेशने पकडले. साईज बघा किती केजी असतील लवकर कमेंट करा.
या साईडला राकेश काय ऐकत नाही, डबल एकदा बोयटा काढली त्याने असून दोन वळून. साईज बघा बोयटाची एक नंबर आहे. आणि या साईडला सगळा मावरा आहे बारीक, आता पकडताना सगळा दाखवीन तुम्हाला.
विशालने पण मोठ्या साईजचे दोन बोयटा काढले बघा समोर. साईज बघा, काम 25 साईज. या साईडला पण काय आहेत बोईट आहेत मित्रांनो, आता दाखवते. हे बघा साईज बघा, बोईट साईज बघा, बोईटची साईज.
आणि
मित्रांनो इकडच्या खड्ड्यातून पकडून झालाय आपला सगळा. आता आपण दुसऱ्या खड्ड्यात आलो ना, समोर जित्ताडा आहे मोठा. आता विशाल पकडणार आहे. आता बघा किती केजी आहे तो जित्ताडा, आणि लवकर कमेंट करा. असून आलाय बघा, साईज बघा साईज. हा जित्ताडा किती किलो असेल लवकर कमेंट करा मित्रांनो. एक नंबर साईज आहे आपण जित्ताडा. विशालने पकडला, समोर बघू शकता तुम्ही. साईज बघा साईज, एक नंबर, 12 मुंडी. आणि आता राकेशने घेतले असू, बघू काय मावरा भेटते. सगळा एन्जॉय करत राहा तुम्ही व्हिडिओ. राकेश मागच्या घ्या. मला जाम राग घे. धर धर गप वर्षा दाखव. हे मध्ये थांब विशाल, मध्ये थोडी पड जा. विशाल मध्ये थोडी पड, मध्ये आपल्याला काय ऐकायचं म्हणा, आता लाती सोडवीन तुला टपका.
यार विशाल आता आखलाच, विशाल असं कसं लाव वरी ट्रेनिंग त्याला दिनी. या साईडला विशाल आणि राकेश दोघ जण पण आसू घेऊन चालेल पुढे. बघू कोणच्या असून काय येते. विशालच्या असून मित्रांनो खरवट आलाय समोर, बघू शकता तुम्ही. मस्त साईज आहे, बारकी आहे पण मस्त साईज. राकेशच्या असून काय आला नाही मावरा. बघू काय काय भेटते या खड्ड्यात. अजून एक जित्ताडा भेटला आणि एक खरवट भेटलाय आपल्याला. मला नाही वाटत आणि इकडे घेल जरा.
इकडे इकडे इकडे.
काय आता तिला डोशीला आका ए टेरा रा. उलटा फिरना. अरे ते साईड नको रे बाबा. अजून एक मासा आहे मित्रांनो, हेकरो मासा आहे अजून. तो पकडताना आता बघा समोर कसा पकडताना तो भेटत नाही. मगासपासून शोधताना त्याला. या साईडला आता दगडीच्या खाली घुसलाय बोलताना.
विशालच्या असून पळाला मित्रांनो आणि बाबाच्या असून डायरेक्ट गेला हेकरू. बघा साईज मस्त आहे, एक नंबर साईज आहे हेकरूची पण. समोर बघू शकता तुम्ही असून हाच तो हेकरू मागासपासून भेटत नव्हता मित्रांनो, आता पकडलाय त्याला. त्याचा पण केलाय काम 25. आणि काय काय मावरा भेटला तो सगळा दाखवते. समोर कोलबे टपान, साईज बघा कोलबीची एक नंबर आहे. आणि तांबी मोठे मोठे साईजचे कोलबे आहेत, बोयटा, तांब, हेकरू. समोरच खरवटा जित्ताड आहेत, समोर बघू शकता बोयटा. आणि या शेवंड्या, शेवंड आहे शेवंड. आणि आता लास्टला दाखवते तुम्हाला 12 मुंडी जित्ताडा मित्रांनो. दोन दोन जित्ताडे भेटले ना आपल्याला आजच्या दिवसात. आजचा वाहनात 2 जित्ताडे आहेत आणि सगळा बारीक मावरा आणि कोलबी आहे. समोर बघा कशा पवतान जित्ताड्या. तर मित्रांनो आपला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला बाय.